तर आता आई आणि मी जातोय फिरायला आणि तुम्ही पण आमच्यासोबत चला.
हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी मी जरासं लेट लागले होते स्वयंपाकाला, कारण की आज त्यांना थोडंसं लेट जायचं होतं म्हणून, काहीतरी काम होतं म्हणून ते जरासं लेट जाणार होते. सोबत म्हणजे रोजची घाई असतेच टिफिनची, पण आज जरासं लेट जायचं म्हणून थोडंसं लेटसुद्धा उठले होते. आणि मग आल्यावरती आंघोळीच्या अगोदरची जी काही कामं असतात, झाडून वगैरे घर स्वच्छ करायचं, ती करून घेतली आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागले. आणि किचनमध्ये आलं ना की म्हणजे संध्याकाळी जे आपण आवरून ठेवतो भांडे वगैरे, त्यामुळे चांगलं वाटतं, आल्यानंतर फ्रेश वाटतं. आणि सोबत बाकीची कामं जी असतात आज दिवस सुरुवातीची, ती पटकन चालू करता येतात. आणि आज टिफिनमध्ये त्यांना कडधान्य द्यायचे होते, म्हणजे हुलग्याची भाजी वगैरे उसळ करायची होती आज मला. तर म्हणजे नेहमी कडधान्य असतातच, आठवड्यातून 1 ते 2 वेळा कडधान्याची भाजी असतेच. आणि त्यांनासुद्धा म्हणजे अशा प्रकारचे उसळ खायला आवडतात, त्यामुळे सुद्धा मी त्यांना डब्यासाठी करतेच उसळ. तर पहिल्यांदा आल्या आल्या चहा किंवा कॉफी खूप घेऊ वाटतं, पण म्हटलं अगोदर भाजीची थोडीफार तयारी करावी आणि मग मधल्या वेळेमध्ये जसा वेळ असतो एखादी भाजी वगैरे शिजण्यासाठी, तेव्हा म्हटलं चहा किंवा कॉफी करून घ्यावं. आणि मग दूध तापायला वगैरे ठेवलं सकाळीच. आणि मग त्याच्यानंतर उसळ शिजवण्यासाठी म्हणजे हुलगा किंवा मटकी असो, ते पहिल्यांदा थोडंसं मी पाण्यामध्ये शिजवून घेते, कारण की थोडंसं ते भिजवलं तरी थोडंसं निबार असतं, पण त्याने पोटात वगैरे म्हणजे पोटाचा त्रास वगैरे होऊ शकतो, पोटात दुखू शकतं, म्हणून थोडंसं शिजवून घेते आणि नंतर मग भाजी फोडणीला देते. कणिक वगैरे चपातीचं मळून ठेवलं होतं तोपर्यंत. आणि मग दूध तापलं की लगेच म्हटलं कॉफी घ्यावं, पण मला शक्यतो चहा जास्त आवडतो कॉफीपेक्षा. पण सध्या काय झालं की उन्हाळा जास्त आहे आणि गरमी आणि उष्णता खूपच आहे भयंकर, आणि मला सुद्धा हीटचा त्रास होतो, त्यामुळे मग मी म्हणजे तोंड वगैरे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होतातच. आणि मग म्हटलं चला कॉफी वगैरे घेऊया तोपर्यंत. कॉफीमध्ये सुद्धा हीट असते, पण शक्यतो म्हणजे कसं आल्याचा चहा असतो आणि आलंसुद्धा उष्ण असतं, त्यामुळे मी कधीतरी आल्याचा चहा पिते आणि मला खूप आवडतो तो सुद्धा. तर मग कॉफी वगैरे घेतली दूध गरम करून, आणि मला ती फेसाळलेली कॉफी ना ती प्रचंड आवडते, खूप आवडते. सोबत बघा आपण एका कपामध्ये कॉफी किंवा साखर घेऊन चमच्याने आधी फेटून घेतो, मिक्स करून घेतो थोडंसं, आणि मग असं घट्टसर झालं की त्याच्यामध्ये वरून थोडंसं वरून दूध टाकलं की फेसाळलेली कॉफी तयार होते. पण त्याच्यासाठी जरासा वेळ लागतो, म्हणून मी अशी पद्धत वापरते. म्हणजे कपामध्ये साखर आणि कॉफी घ्यायची आणि याच्या साह्याने मिक्स करायचं ते फिशरच्या साह्याने, आणि मग दूध टाकायचं आणि पटापटापटा फिरवायचं, म्हणजे फेसायलागत कॉफी तयार होते पटकन 2 मिनिटामध्ये. त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवायची सुद्धा गरज पडत नाही. आणि मग मस्तपैकी हॉलमध्ये बसून पहिल्यांदा कॉफी वगैरे घेतली, तोपर्यंत म्हणजे हुलगा शिजायला घातला होता कढईमध्ये तो सुद्धा शिजला. आणि मग तोपर्यंत कांदा टोमॅटो म्हणजे उसळीची भाजीची तयारी मी करूनच ठेवली होती तोपर्यंत. आणि नेहमी पण म्हणजे ते जेव्हा सकाळचे लवकर जातात ना ऑफिसला, तेव्हासुद्धा मला जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तासामध्ये स्वयंपाक होतो पटकन, कारण की आता तेवढी सवय झालेली, आधी नवीन नव्हती सवय एवढी, पण आता प्रॅक्टिसने रोज करून करून सवय झालेली आहे, पटकन स्वयंपाक होतो. आणि मग राहिलेला स्वयंपाक त्यांचा आवरून दिल्यानंतर मग मी म्हणजे ते ऑफिसला गेल्यानंतर करते आणि पटकन होतो त्याच्यानंतरसुद्धा. मग पहिल्यांदा मग कढईमध्ये तेल वगैरे टाकून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित तळून घेतला आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे जिरे, मोहरी, हळद आणि लाल तिखट म्हणजे आपले घरातले जे मसाला असतात ते टाकले, तेलामध्ये छान परतून घेतले आणि मग हुलगा टाकला शिजवलेला आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून झाकण वगैरे ठेवलं आणि थोडीशी वाफ दिली त्याला. आणि मग हुलग्याची उसळ तोपर्यंत म्हणजे झालीच आणि चपात्या राहिल्या होत्या. आणि त्यांना टिफिन मी टिफिनसाठी ना भाजीसोबत रोज सॅलडसुद्धा देते. तर कधी गाजर किंवा कधी बीट, काकडी, आणि त्यांना ते आवडतं, घरी आल्यानंतर सुद्धा खायला लागतंच ते, तर म्हणजे फिटनेससाठी खातातच. सोबत मग ही भाजी वगैरे झाली, मग दुसऱ्या गॅसवरती कढई मांडायची, म्हणजे तोपर्यंत मांडली आणि मग चपात्या लाटायला घेतल्या. आणि काय होतं की म्हणजे भाजीला रोज ते ते देऊन कंटाळा येतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं भाज्या आपण दिल्या. तर आणि कधी जरी मला समजा लवकर वेळ भेटला तर त्यातून पण मी वेगळा नाश्तासुद्धा त्यांच्यासाठी बनवत असते, किंवा कधी दूध वगैरे पिऊन जातात ते, एक ग्लास दूध दिलं तरी सफिशियंट राहतं, कारण की सकाळ सकाळसुद्धा एवढं काही जास्त खाऊ वाटत नाही माणसांना, जायचं म्हटलं तरी बाहेर. तर मग भाजी वगैरे झाली आणि मग लगेच कणिक पण सुद्धा तोपर्यंत भिजलंच होतं, मग लगेच चपात्या लाटायला घेतल्या. आणि मग अशा पद्धतीने पटकन होतं बघा, दोन शेगडीवरती पटकन एका शेगडीवरती भाजी आणि एका शेगडीवरती चपात्या झाल्या की मग टिफिनची तयारीसुद्धा लवकर होते बघा तोपर्यंत. पण ते काहीही असो, त्यांच्या टिफिनच्या निमित्ताने लवकर उठावं लागतं आणि त्यानिमित्ताने माझी बाकीची कामंसुद्धा सकाळी सकाळी लवकर आवरून निघतात. कारण की सकाळी लवकर जर उठलं ना की टिफिनसोबत आपली जी घरातली बाकीची कामं असतात ती सुद्धा पटकन आवरली जातात आणि मग आपल्याला ज्या काही बाकीच्या गोष्टी असतात त्या गोष्टींसाठी सुद्धा वेळ मिळतो. आणि मी सगळ्यांचा स्वयंपाक म्हणजे एकदाच करून घेते, म्हणजे दरवेळेस गरम गरम चपाती वगैरे असं काही करत नाही, एकदाच आवरून घ्यायचं. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे गरमीसुद्धा खूप आहे किचनमध्ये, त्यामुळे पटकन आवरून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर काही झाडू वगैरे, कपडे वगैरे, बाकीची कामं आवरून घ्यायची पटापट. आणि काय होतं की म्हणजे सध्या कपडे मशीनला वगैरे लावते, मला नाही शक्यतो जास्त आवडत, म्हणजे मी हातावरतीच धुते. पण सध्या काय झालं की आम्ही जिथे कपडे वगैरे धुतो तिथे ऊनसुद्धा सकाळी सकाळी लवकर येतो, म्हणजे लवकर येतं सकाळी सकाळी ऊनसुद्धा, त्यामुळे मशीनला लावावे लागतात. सोबत झाडू वगैरे आहे ते सुद्धा तोपर्यंत माझं होऊन जातं, मग लगेच मशीनसुद्धा कपड्यांची होते तोपर्यंत.
आणि म्हणजे जरासं लेट जायचं असेल तर आधी जी स्वच्छतेची कामं असतात झाडाची वगैरे ती अगोदर आवरून घेते आणि मग कपडे मशीनला वगैरे लावली की तोपर्यंत मग बाकी हातावरची जी कपडे असतात ते स्वच्छ धुवून वाळायला घालायचे आणि मग त्याच्यानंतर दुपारच्या वेळी निवांत बसून जेवण करायचं. शक्यतो म्हणजे ते गेल्यानंतर मी थोडाफार नाश्ता करतेच, त्यामुळे ही बाकीची सगळी कामं आवरली जातात आणि मग त्याच्यानंतर दुपारच्या वेळी निवांत बसून जेवायचं आणि मग संध्याकाळी आपलं रुटीन चालू राहतं.
गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि सकाळची कामं आवरलेली आहेत. जरा दुपारी एडिटिंग वगैरे केलं, जे की मी रोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ वगैरे शेअर करत असते तुमच्यासोबत ते. आणि जरा वेळ आराम केला आणि आता फ्रेश होऊन जरासं आई आणि मी बाहेर जाऊन येतोय. म्हणजे डेली नाही जात पण कधीतरी जातो आम्ही. तर म्हणजे फ्रेश होऊन जरासं बाहेर फिरून आलं तर बरं वाटतं. आणि आता काय झालं आहे की उन्हाळ्यामुळे दिवस खूप मोठा आहे, त्यामुळे अंधार पण लवकर पडत नाही आणि बाहेरून जाऊन आलं की जरा फ्रेश वाटतं आणि मग संध्याकाळचं रुटीन आपलं चालूच राहतं. तर आता आई आणि मी जातोय फिरायला आणि तुम्ही पण आमच्यासोबत चला.
आणि काय झाले की सध्या उन्हाळ्यामुळे ना दिवस खूप मोठा आहे, त्यामुळे उजेडसुद्धा बघा बऱ्याच वेळापर्यंत राहतो आणि गरमीमुळे जरा घरामध्ये सुद्धा गुदमरल्यासारखं होतं. तर म्हणलं चला जरासं बाहेर फिरून येऊयात, म्हणजे जरा फ्रेश वाटेल. आणि मग संध्याकाळचं रुटीन चालू राहतं, स्वयंपाक वगैरे भांडी जेवण, त्याच्यामुळे वेळ निघून जातो आणि मग संध्याकाळचं सुद्धा फिरणं होत नाही. म्हणून म्हणलं चला आपण बाहेर जरासं फिरून येऊयात. आणि जाताना ना शेजारच्या काकू त्यांच्या झाडाची जास्वंदाची फुलं खूप छान दिसत होती झाडावरती बघा, ती थोडीशी कॅप्चर केली. खूप वेगवेगळ्या कलरची जास्वंदाची फुलं होती. आणि मग बाहेर थोडंसं बाहेर गेलो फिरायला घरापासून थोडं लांब. आणि संध्याकाळच्या वेळी बघा शाळेतली मुलं मुलीसुद्धा बघा खेळायला येतात. त्यांना बघून सुद्धा आपल्याला आपल्या लहानपणाची आठवण येते बघा. आपण सुद्धा अशा पद्धतीने संध्याकाळचं खेळायला वगैरे जायचो सगळ्यांसोबत. आणि मग बराच वेळ बाहेर फिरलो, दुकानामध्ये काम होतं ते थोडंसं करून आलं संध्याकाळी. आणि मग आल्यानंतर थोडीशी कॉफी घेतली पुन्हा एकदा आणि मग संध्याकाळचं रुटीन चालूच झालं स्वयंपाकाचं. आणि आज म्हणजे जेवणामध्ये डाळ भोपळा बनवायचा होता आणि थोडंसं तसं लेटच होतं जेवायला, कारण की आमची सगळे घरातली मंडळी येईपर्यंत थांबावं लागतं. आणि मग कधीतरी म्हणजे लवकर भूक लागली तर आम्ही जेवण घेतो, लेट होणार असेल तर. पण शक्यतो आम्ही थांबतो जास्त करून आणि सगळे सोबत जेवतो. चांगलं वाटतं सगळ्यांनी सोबत गप्पा छप्पा मारत जेवण सुद्धा जास्त जातं आणि त्यानिमित्तानेच बोलणं होतं सगळ्यांसोबत, म्हणून सगळ्यांसोबत आम्ही जेवायला बसतो. आणि आज जेवणामध्ये डाळ भोपळ्याची भाजीसोबत जिरा राईस बनवायचं ठरवलं होतं. म्हणजे नॉनव्हेज वगैरे कधीतरी असतं, पण शक्यतो आत्ता सध्या उन्हाळ्यामुळे हीट जास्त आहे, त्यामुळे आम्ही जरासं नॉनव्हेज कमी प्रमाणामध्ये खातो उन्हाळ्यामुळे. जेवढं थंड खाता येईल तेवढं थंड पदार्थ खायचे. आणि मग आज डाळ भोपळा बनवायचा होता, तर त्यासाठी भोपळा, टोमॅटो, कांदा चिरून कुकरला लावायचा होता. सोबत त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या डाळी लावायला घेतल्या होत्या, तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकायची. आणि आमच्या घरामध्ये ना म्हणजे डाळ भोपळा खायला खूप आवडतो, सगळ्यांनाच आवडतो. आणि त्याच्यासोबत जिरा राईस लागतोच, म्हणजे रोज म्हणजे डाळ भोपळा केला की जिरा राईसच चांगला लागतो खायला. मग कुकर लावून घेतला डाळ भोपळ्याचा की लगेच जिरा राईस दुसऱ्या पातेल्यामध्ये लावून घेतला होता. म्हणजे त्याच कुकरमध्ये लावते नेहमी मी, पण आज जरासं मला बाहेर जायचं होतं, म्हणजे देवाला जायचं होतं, महादेवाला. आणि त्यांचा फोन आला होता की म्हणजे आवरून वगैरे ठेव, तर म्हटलं चला तोपर्यंत बरीचशी तयारी करून ठेवूयात, कुकर वगैरे आणि जिरा राईस वगैरे लावून ठेवला. आणि मग कॉफी वगैरे घेतल्यानंतर ही सगळी तयारी झाली. आणि मग ते आले की मग आम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजे बाहेर गेलो देवाला. त्यानिमित्ताने म्हणजे मी नेहमी असं जात नाही देवाला वगैरे, पण शक्यतो ते जाणार असेल तर नेतात किंवा दिदींसोबत वगैरे आम्ही जातोच. आणि काही कामानिमित्त वगैरे जावं लागलं तर मग तिथे देवाचं मंदिरसुद्धा जवळच आहे गावापासून, त्यामुळे तिथे मंदिरामध्ये सुद्धा मग जातो जाता येता. आणि आज सोमवार असल्यामुळे ना मंदिरामध्ये थोडीशी गर्दी राहते आणि आम्ही गेलो होतो 8, 8:15च्या दरम्यान, त्यामुळे नेमकी आरतीसुद्धा आम्हाला भेटली होती, आरती चालूच होती मंदिरामध्ये. आणि आजसुद्धा म्हणजे आज जरा जास्त गर्दी नाही आहे, पण नेहमी खूप गर्दी असते दर सोमवारी जेव्हा आम्ही जातो तेव्हासुद्धा. जेव्हा पॉसिबल होईल तेव्हाच्या सोमवारी जातो, पण गर्दी भरपूर असते. एका सोमवारी खूप मोठा कार्यक्रमसुद्धा होता आणि प्रसादाचा म्हणजे प्रसादाचा वगैरे सुद्धा तिथे कार्यक्रम असतो, महाप्रसादाचा. मग आरती वगैरे आरती चालूच होती. मग आम्ही मंदिरामध्ये बाहेरच्या साईडला थांबलो होतो. आणि मग आरती झाल्यानंतर लगेचच गाभाऱ्यामध्ये गेलो आणि मग महादेवाचं दर्शन घेतलं. आणि बरेच लोक म्हणजे जे आसपासचे गावातले जे लोक असतात ते बघा रोज येतात. आणि म्हणजे मी लग्नाच्या अगोदर ना आम्ही दर सोमवारी मैत्रिणी वगैरे मिळून मंदिरामध्ये पाया पडायला जायचो नेहमीच. तसंच ह्यावेळेससुद्धा मला म्हणजे वाटलं. आणि आता सध्या काय झालं की माहेरी गेल्यावरती नाही जाणं म्हणजे जाणं जास्त होत नाही देवाला, त्यामुळे इथे सुद्धा मंदिर आहे, त्यामुळे आम्ही इथे महादेवाच्या मंदिरामध्ये जातो. आणि मग आरती वगैरे झाल्यानंतर दर्शन घेतलं रांगेमध्ये उभा राहून आणि मग आरती वगैरे घेतली, बाहेरच्या साईडला ठेवली होती तशी. आणि मग तिथे थांबलो आणि मग जरा वेळ आणि तिथून निघालो. आणि खूप सुंदर मंदिर आहे, प्राचीन काळातलं एकदम छान असं दगडी बांधकामातलं मंदिर आहे हे महादेवाचं. खूप भारी वाटतं, म्हणजे देवाला जाऊन आलं ना आपल्याला सुद्धा मनाला प्रसन्न वाटतं. मग जरा वेळात आम्ही तिथून निघालो आणि जाता जाता थोडासा भाजीपाला न्यायचा होता. तर अशा पद्धतीने आजचा दिवस बघा गेला. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूयात अशा छान छान व्हिडिओसोबत पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले सगळेच व्लॉग बघायला मिळतील. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.